नमस्कार मित्रमैत्रिणींनो, lagnanatar hoielach prem या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये खूपच भन्नाट असा प्रोमो आलेला आहे. तो म्हणजेच की जीवा आणि नंदिनीने आता घटस्फोटाच्या पेपरवर फायनली सह्या झालेल्या असतात आणि तेव्हाच आता ही जी केस आहे ती कोर्टापर्यंत जाऊन पोहोचलेली असते. जेव्हाच वकिलांकडे आता ही फाईल जाते, कायदेशीररित्या सुद्धा ह्यांचा घटस्फोट होणं गरजेचं असतं, म्हणूनच यांना एक वकील देण्यात येतो आणि तो वकील इथे म्हणत असतो, डिवोर्स घेण्याआधी क किमान कायद्यानुसार तुम्हाला सहा महिने तरी एकत्र राहावे लागणार आहे. तेव्हाच जीवा नंदिनीकडे पाहतच असतो आणि तेव्हाच नंदिनी त्याच्याकडे पाहत असते. नंदिनीला तर आता खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो आणि हे सगळं काही झाल्याच्या नंतर कोर्टाच्या नियमांनुसारच आता त्या डिव्होर्स पेपरवरती शिक्कामोर्तब झालेला असतो. आता इकडे दोघे सुना दोघे सुद्धा जे वकिलांनी सांगितलेलं आहे ते मान्य करूनच घराकडे निघालेले असतात. नंदिनी आणि जीवा बाईकवर असतात. तेव्हाच वाटेत मुसळधार पाऊस त्यांना लागतो. मुसळधार पावसामध्ये दोघे सुद्धा भिजलेले असतात. तेव्हाच आता बाईक एका बाजूला ते लावतात आणि बाईक एका बाजूला लावल्याच्या नंतर तिथे बाजूलाच एक टपरी आणि झाड असतं. धावतच त्या झाडाखाली ते वेगानेच धावत जातात. नंदिनी पूर्ण भिजलेली असते. ओलाखाली माती चिखल असतो आणि तेव्हाच नंदिनीचा पाय घसरतो. प्रेक्षकांनो, आपली हल्ली आपली नंदिनी नेहमीच तिचा पाय घसरतोय आणि नेहमीच आपला जीवा तिला सावरतोय असं वाटत नाही का बरं? हो, कारण इथे नंदिनीचा पाय घसरलेलाच असतो आणि तेवढ्यातच जीवा धावतच तिला जाऊन सावर सावरत असतो. खरं सांगायचं तर आता ह्या सहा महिन्यामध्ये ह्या दोघांच्या नात्यामध्ये काय बदल होईल? नंदिनी आणि जीवा एकमेकांच्या प्रेमात पडतील का आणि सुखाचा संसार करतील का? काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचा अभिप्राय कळवा. खरं तर ह्या प्रोमोमध्ये फक्त आणि फक्त दोघंच दाखवलेले आहेत. पार्थ आणि काव्याचा तर प्रोमो काही आलेला नाही आहे, पण त्यांच्याबद्दल सुद्धा असंच काहीसं झालेलं असणार आहे हे नक्कीच आहे. त्यांना सुद्धा सहा महिने एकत्र राहण्याचं जे कोर्टाकडून आदेश आलेले आहे ते सुद्धा त्यांना फॉलो करावेच लागणार आहेत. आता मात्र रम्याचा हे सगळं ऐकून खूपच मोठा गोंधळ आणि जळफळाट उरणार असतो, कारण शेवटी तिला पार्थसोबत लग्न करायचं असतं, काव्याच्या घटस्फोटावर सह्या घ्यायच्या असतात. पण आता मात्र इथे तर जीवाने घटस्फोटाच्या सह्या केलेल्या असतात आणि यांना सहा महिने एकत्र राहण्यासाठीच आता कोर्टाचा आदेश आलेला असतो. तर पाहूयात पुन्हा अशाच नवीन काही प्रोमोसोबत काय अपडेट्स येतील. तुम्ही आपल्या चॅनलसोबत नक्कीच कनेक्ट राहा आणि पाहत राहा lagnanatar hoielach prem मालिकेचे लेटेस्ट प्रोमो व्हिडिओ. पाहिल्याबद्दल धन्यवाद.